with Vishakha. आपण विशाखा हा कविता संग्रह वाचत होतो कुसुमाग्रजांचा आणि आपण अर्धा कंप्लीट केला आहे आणि अर्धा वाचायचा राहिला आहे. Here is mark. So आपण वाचूयात आणि गप्पा मारूयात. बाकी तुमची दिवाळी कशी गेली हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रकाश प्रभू नावाची कविता आहे कुसुमाग्रजांची. घटतेजाचे भवती ओतीत, असंख्य रविराजाचे प्रेषित, महाद्वार पूर्वेचे खोलून क्षितिजावर येती, चराचरांचे घेऊन जीवन, चराचरांचे घेऊन जीवन करात, उदयाद्रीवर मागून टाकीत पद गंभीर येतसे परमेश्वर मूर्ती. आणि प्रभूचे आरुण मंगल पडता क्षितिजावरती पाऊल, अग्निरसाच्या उठू लागल्या लाटा भुवरी, अग्निरसाच्या उठू लागल्या लाटा भुवरती, देवाचा कर जाता स्पर्शून, देवाचा कर जाता स्पर्शून, मेघखंडही दुभंग होऊन, ज्योती उज्ज्वल निघून आता गगना आक्रमती. करण्या सम्राटांचे स्वागत, करण्या सम्राटांचे स्वागत, नटलेली भू नटले पर्वत, फुलातही शृंगारून बसली नाजूक हिमवंती. या माझ्या हृदयावर देवा, या माझ्या हृदयावर देवा, पवित्र आपुले पाऊल ठेवा, पवित्र आपुले पाऊल ठेवा, अद्यापि अंधार रात्रीचा रेंगाळत अंती, राहील चरणांची हृदयी खूण, उरतील अंतरी तेजाचे कण, रात्री मागून रात्र येऊ द्या कसली मग खंत, रात्री मागून रात्र येऊ द्या कसली मग खंती. सो आपण बऱ्याच दिवसांनी खरं तर लाईव्ह आलेले आहे मी आणि मध्ये पूर्ण दिवाळी गेलेली आहे, त्याच्यामध्ये एकदा दोनदा लाईव्ह येऊन 5 मिनिटासाठी छोट्याशा गप्पा आपल्या झाल्याच होत्या, पण तरीही आता आपण प्रयत्न करू की आपण आठवड्यातून 2 ते 3 लाईव्ह कंटिन्यू करू शकू. आणि पुन्हा याच्यानंतर मी पूर्ण पुस्तक घेऊन लाईव्ह करायला येणार नाही आहे, तर सिलेक्टिव्ह कविता किंवा माझा रिव्ह्यू घेऊन येऊ शकते मी आणि गप्पा मारायला तर आपण भेटतच राहू. सो आपण दुसऱ्या कवितेकडे जाऊयात. मेघास अशी कविता आहे. मेघास. थांब थांब जाऊ नको रे घना कृपाळा, थांब थांब रे जाऊ नको घना कृपाळा, अजूनही जाळतोच जगात तीव्र हा उन्हाळा. Hi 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 guys. So तुम्ही जर लाईव्ह येत असाल तर मला माझी इंट्रोडक्शन करून द्यायला आवडेल. मी सध्या सध्याच लाईव्ह करते आणि मी बेसिकली ॲक्टर आहे, बाकी मी लिहितेसुद्धा आणि मी डिजिटल ॲड्समध्ये मोस्टली काम करते. बाकी कविता आपण लाईव्ह येऊन वाचत असतोच. सो आपण कविता आणि गप्पा असा सेगमेंटमध्ये गप्पा मारू शकतो, भरपूर गप्पा आणि थोड्याफार कविता असं हे सेगमेंट आहे. So hi, hello.
हाय, मी कविता वाचते, आपण कंटिन्यू करूयात. अजुनी पायी भासतात पसरले निखारे, उसळतात अजुनी गगनी पेटलेच वारे. मरुनी पडत तरुवरुनी पाखरे तळाला, मरुनी पडत तरुवरुनी पाखरे तळाला, तगमगुनी टाकीतसे भूमी ही उसासे, तगमगुनी टाकीतसे भूमी ही उसासे. शून्य हृदय होत नदी हसत विकट भासे, रखरखती दाही दिशा उफळतात ज्वाळा, रखरखती दाही दिशा उफळतात ज्वाळा. हतभागी दिसत तरु जळत्या उन्हाने, पायाशी पडलेली गळुनी दग्ध पाने. आशा जणू पिचलेल्या लगटती जीवाला, आशा जणू पिचलेल्या लगटती जीवाला, बांधावर बसुनी नजर बांधुनी आकाशी, बांधावर बसुनी नजर बांधुनी आकाशी, तडफडती गाई गुरे पाहुनी उपाशी. शेतकरी बैसे कर लावुनी कपाळा, शेतकरी बैसे कर लावुनी कपाळा, गरजत ये ओढीत ये आसूड तडितेचा. गर्वोन्नत माथा, गर्वोन्नत माथा तो नमव भास्कराचा, लोकाग्रणी नमवी जसा मातल्या नृपाळा, लोकाग्रणी नमवी जसा मातल्या नृपाळा. राजाला जसे लोक नमवतात. हॅलो गाईज, गौरव गुप्ताजी म्हणतात की मला पण सपोर्ट करायला सांगा. आत्ता सध्या मीच आहे यूट्यूब, मी नवीन आहे यूट्यूबवरती, मी कॉन्टेंट क्रिएटर नाही, मी इन्फ्लुएन्सर नाही. सो मीच नवीन नवीन प्रयोग करत असते लाईव्हवरती येऊन. सो माझं लोक ऐकतील <laughs> असं मला वाटत नाही. तुम्ही तुमचा ऑडियन्स तयार करू शकता आणि एक सेक्टर निवडून त्याच्यावरती व्हिडिओज बनवू शकता आणि यूट्यूबवरती पोस्ट करू शकता. हाय आझाद अल्फाज, हाय सैफ. सो भावकणिका नावाची कविता वाचूयात आपण. तू गगन महाली वससी वैभवशाली, तू गगन महाली वससी वैभवशाली, मी पायपथाच्या धुळीत खपतो खाली. गुदमरुनी उभा मी अथांग या गर्दीत, गुदमरुनी उभा मी अथांग या गर्दीत, या कोलाहली तुझ आळवतो मधुगाणी. स्वरलहरी कधी त्या रिगतील का तव कानी, स्वरलहरी कधी त्या रिगतील का तव कानी. हे हृदय नसे परिस्तंडित धगधगलेले, हे हृदय नसे परिस्तंडित धगधगलेले, आशांचे इंधन अखंड त्यावर चाले. हे जीवन की हे मृगजळ एक विराट, हे जीवन की हे मृगजळ एक विराट, मृग आर्त धावती दूर सारखे दूर, मृग आर्त धावती दूर सारखे दूर. अन क्षितिजावरती सदा जलाचा पूर, अन क्षितिजावरती सदा जलाचा पूर. रे परत पाखरा परत जायचे आज, रे परत पाखरा परत जायचे आज. ये अस्तगिरीवर क्षणाक्षणाने सांज, ये अस्तगिरीवर क्षणाक्षणाने सांज. रवी सुवर्ण तारू समलोपले समुद्री, पसरील पंख काळोख निळ्या आकाशी, पसरील पंख काळोख निळ्या आकाशी. ये गाऊ तोवर बैस जरा मजपाशी, ये गाऊ तोवर बैस जरा मजपाशी. एकाग्र मनाने पूजित होतो मूर्ती, एकाग्र मनाने पूजित होतो मूर्ती. मिटलेल्या डोळा दिसे दिव्याशी दीप्ती. का जागृत केले करून भग्न समाधी, का जागृत केले करून भग्न समाधी. अन ऐकविले ते सत्य कठोर विधान, अन ऐकविले ते सत्य कठोर विधान. रे देव नसे हा असे मात्र पाषाण, रे देव नसे हा असे मात्र पाषाण. रेखले मनोहर हे रमणीचे चित्र, कमलापरी फुलले दिस गात्र निगात्र. उत्फुल्ल स्तन ते कुंभ जणू कनकाचे, जडविली जयावर आणि माणके लाल. परी हृदय त्यातले काय कधी रेखाल, परी हृदय त्यातले काय कधी रेखाल. Thank you Satyajit sir, thank you. ही वाट वनातून गर्द भरे अंधार, ही वाट वनातून गर्द भरे अंधार. मावळे विधूची कधीच बारीक कोर, मावळे विधूची कधीच बारीक कोर. हा घुमे पिशाच्या परी तरुतुनी वारा, हा घुमे पिशाच्या परी तरुतुनी वारा. चमकती दूरवर तुझ्या घरातील ज्योती, चमकती दूरवर तुझ्या घरातील ज्योती. पद पुढे ढकलतो विसंबुनी त्यावरी, पद पुढे ढकलतो विसंबुनी त्यावरी. आज बरेच लोक ऐकायला येत आहेत लाईव्ह, कदाचित सुट्ट्या चालू आहेत आणि त्यामुळे असेल. आणि 5:30 वाजलेले आहेत संध्याकाळचे. सो हा वेळ जो निवांत लोकांना मिळतो त्यामुळे लोक येतात. आणि मी मराठीमध्ये आज रिनेम केल्यामुळे की काय, पण लोक ऐकायला येत आहेत आणि त्यामुळे छान वाटतं आहे. सो आपण कविता ऐकत राहा आणि चहाची वेळ झाली असेल तर चहा पीत पीत कविता ऐकत राहा. मी सध्या साताऱ्यात आहे, कारण मी साताऱ्याची आहे आणि मी पुण्यात असते. सो कामानिमित्त मी पुण्यात असते, पण सध्या दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे मी गावी आहे.
माझे वडीलसुद्धा माझ्याच रूममध्ये बसून कमेंट्स करतात आणि मला भारी वाटतंय. Okay sir, okay. So आपण ध्यास नावाची कविता वाचूयात. चांदण्याचा झोत माझ्या मनातून, निर्झराचा नाद माझ्या अंतरात. चांदण्याचा झोत झरे नभातून, माझ्या मनातून ध्यास तुझा. निर्झराचा नाद घुमे पहाडात, निर्झराचा नाद घुमे पहाडात, माझ्या अंतरात हाक तुला. जुन्या देवळात उजळते वात, जुन्या देवळात उजळते वात, माझ्या जीवनात प्रीती तुझी. निळ्या आभाळात पाखरांचे थवे, निळ्या आभाळात पाखरांचे थवे, वेडी माया धावे तुझ्याकडे. निशी स्मशानात, निशी स्मशानात रात्रींचर रडे, निशी स्मशानात रात्रींचर रडे, उरी धडधडे तुझ्यासाठी. निशी स्मशानात रात्रींचर रडे, उरी धडधडे तुझ्यासाठी. Yes sir, yes Ganesh sir. आयुष्यातील प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे आणि तो आनंदाने जगा. आणि तुम्हाला या लाईव्हमधून या कविता ऐकून आनंद होत असेल तरच हा लाईव्ह अटेंड करा. सो यूट्यूबची ही खरं तर खूप चांगली सिस्टीम आहे असं मला वाटतं, कारण मीडिया हा सगळ्यांचा नव्हता आणि जेव्हापासून डिजिटल मीडिया, डिजिटल माध्यमं आपल्या हातात आली आणि मोबाईलमध्ये आली, तेव्हापासून सामान्य माणूस ज्याला माध्यमाचा वापर करायचा आहे तो माणूस माध्यमं वापरू शकतो आणि ती माध्यमं वापरल्यानंतरसुद्धा तेच बघितलं जाणार आहे जे लोकांना आवडतं आणि मग त्याला न्यायसुद्धा कुठेतरी मिळतो. सो डिजिटल माध्यमं ही सामान्य लोकांच्या दृष्टीनं खरंच चांगली आहेत, कारण तुम्हाला माध्यमामध्ये व्यक्त होता येतं, तुम्हाला तुमच्या कलाकृती घेऊन, सिनेमे घेऊन यूट्यूबवरती टाकता येतात, शॉर्ट फिल्म्स टाकता येतात किंवा व्लॉगर बनता येतं, कितीतरी लाखो प्रकारे व्यक्त होता येतं. त्यामुळे डिजिटल माध्यमं आणि यूट्यूब, कारण यूट्यूबने जर उद्या ठरवलं की आपला जो डेटा आहे आपल्याकडे तो लोकांना विकायचा किंवा यूट्यूब बंद करायचं, तर अवघड होईल, कारण इतका सारा डेटा यूट्यूबवरती जमा झाला आहे, जेवढा एखाद्या खूप मोठ्या मोठ्या चॅनल्सकडे पण नसेल तेवढा मोठा जगाचा डेटा यूट्यूबकडे आहे. सो यूट्यूब हे इतिहासात जमा होणार आहे असं मला काहीतरी वाटतं. चला आपण नवीन कविता वाचूया. निर्माल्य नावाची कविता आहे. निर्माल्य तर आपल्याला माहितीच असतं. सो बघूयात. होता मोहरला वसंत, वितरी मार्गावरी तो फुले. होता Thank you Saif, after long time listening poems through you. होता मोहरला वसंत, वितरी मार्गावरी तो फुले, होते धुंद सुवास ते चहूकडे विश्वामध्ये दाटले. स्वप्नांच्या कमली अली परी दडे रात्री सुखे अंतर, केव्हा पंख उभारून दिवसा झापू बघे अंबर. येशी दृष्टीपथात तू जणू उभी प्राचीवरी हो उषा, येशी दृष्टीपथात तू जणू उभी प्राचीवरी हो उषा. झाला अरुण जीवनौघ, भरला आल्हाद दाही दिशा. मूर्ती मोहक गौर गोलमुख अन किंचित निळ्या लोचनी, वाहे मंथर आणि जीवनमयी तो भावमंदाकिनी. साधी वेशतरा, साधी वेशतरा तयातही खुले ती आकृती लालस, डोळ्यांच्यातून भावबंध जडले, डोळ्यांच्यातून भावबंध जडले, प्रीती असे डोळस, प्रीती असे डोळस. जाण्याला निघसी अचानक पुढे, जाण्याला निघसी अचानक पुढे, व्याकुलसी पाहुनी गंगा लोपुनी गर्जना करीत तो सिंधू. सो मी पण खरं तर कविता तुमच्यासोबत, म्हणजे विशाखा हा कविता संग्रहच तुमच्यासोबत वाचते. सो मला कधी कधी शब्द लागतात आणि मग वाचता येत नाही, वाचता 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 येत नाही आणि अडखळायला होतं तेव्हा पण ती पण मजा आहे असं मला आजकाल वाटायला लागलं आहे. त्यामुळे मी तयारी करून इथं बोलायला येत नाही, तर कारण लाईव्हची ती मजाच नाही आहे. लाईव्ह हा लाईव्हच असला पाहिजे. सो आपण इथे येऊनच कविता वाचत असतो आणि कधी कधी ते बोरिंग पण रटाळ होऊन जातं, कारण मी शब्द वाचण्यात अडखळायला लागते. कुसुमाग्रजांच्या कविता लाईव्हवरती डायरेक्ट घेणं हे धाडसच आहे माझं आणि मी ते परत करणार नाही आहे. परत मी जेव्हा लाईव्हला येईन तेव्हा सिलेक्टिव्ह कविता घेऊनच मी लाईव्ह करेन असं मी ठरवलं आहे, कारण या लाईव्हचा अनुभव. आपण पुढची कविता वाचूयात. जीवन लहरी नावाची कविता आहे. रात्र अशी अंधेरी, रात्र अशी अंधेरी, तेवत ना दीप कुठे, चुकलेली चाकोरी, अंथरले पथी काटे. तूच इथे पाठवले, तूच दिवे मालविले, तूच इथे पाठविले, तूच दिवे मालविले. पंकी पद पडता मग बघशी का रागाने, पंकी पद पडता मग बघशी का रागाने. आशा रात्री रचते वैभवशाली नगरी, आशा रात्री रचते वैभवशाली नगरी. अनुभव परी तुडवित ती येतो दिवसादारी, अनुभव परी तुडवित ती येतो दिवसादारी. करून या विकट हसे आशेला आणि पुसे, वेड्या परी बसशी का रात्रीची जागत तू.
मातीचा इमला हा, मातीचा इमला हा कणकण हळू ढासळतो, अविरत नद काळाचा भवताली फेसाळतो. लाटा उठती फुटती भिंती पडती बुडती, लाटा उठती फुटती भिंती पडती बुडती, नुरे अंती अवशेष नुरे, हीच असे का नियती. जीवनलहरी नावाची कविता होती आणि अंती अवशेष नुरे हीच असे का नियती असा शेवट केलाय कुसुमाग्रजांनी कवितेचा. पावनखिंडीत नावाची कविता आहे. सो आपण वाचूयात, जरा फ्लो चालू आहे, सो गप्पा मारण्यापेक्षा कविता वाचायला जास्त मजा येते. पावनखिंडीत, पावनखिंडीत अशी कविता आहे. सरणार कधी रणप्रभू तरी, सरणार कधी रणप्रभू तरी, हे कुठवर साहू घावशिरी. सरणार कधी रणप्रभू तरी, हे कुठवर साहू घावशिरी. दिसू लागले अभ्र सभोवती, विदीर्ण झाली जरी ही छाती, अजून जळती अंतर्ज्योती, कसा सावरू देहपरी. सरणार कधी रणप्रभू तरी, सरणार कधी रणप्रभू तरी. होय तनुची केवळ चाळण, होय तनुची केवळ चाळण, प्राण उडाया बघती त्यातून, प्राण उडाया बघती त्यातून, मिटण्या झाले अधीर लोचन, मिटण्या झाले अधीर लोचन. खड्ग गळाले भूमीवर, सरणार कधी रण प्रभू तरी. पावनखिंडीत पाऊल रोवून, पावनखिंडीत पाऊल रोवून, शरीर पिंजेतो केले रण. शरणागतीचा अखेर ये क्षण, बोलावशील का आता घरी, बोलावशील का आता घरी. सरणार कधी हा रण प्रभू तरी, सरणार कधी रण हा प्रभू तरी. सो बाकी तुम्हीही मला कमेंट करून सांगा, जर तुम्ही माझे 2-4 लाईव्ह बघितले असतील किंवा तुम्ही आधीपासून माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर असाल किंवा तुम्ही मला पर्सनली ओळखत असाल तर, की मी आणखी कशा प्रकारचं लाईव्ह करू शकते, मी काय इनोव्हेटिव्ह आपण लाईव्हला करू शकतो आणि बाकी मी व्हिडिओज पण लाँग व्हिडिओज कशा प्रकारचे टाकू, कारण माझं चॅनल इतकं मिक्स अँड मॅच झालं आहे ना, कारण काही मी फिल्म मेकिंग शिकत होते तर काही रँडम निसर्गाचे व्हिडिओज असतात, काही film kind of short stories करण्याचा मी प्रयत्न करत असते आणि ते टाकलेले असतात, किंवा कधी कधी मोनोलॉग्स असतात माझे, ऑडिशन्स असतात माझ्या चॅनलला. आणि लाँग व्हिडिओजमध्ये मी सध्या मला वाटतं लेटेस्ट मी एक व्हिडिओ टाकला होता. येस, मी शॉर्ट फिल्मच टाकली होती, डॉक्युमेंटरी काइंड ऑफ. बाकी शॉर्ट्समध्ये तर मी इंस्टाग्रामच्या सगळ्या रील्स उचलून पोस्ट करत असतेच. सो त्या तशा करू की नको तेही सांगा. जर तुम्हाला माहिती असेल यूट्यूबबद्दल तुम्ही तर तेही मला सांगा. आणि बाकी सध्या यूट्यूबवरती AIचे व्हिडिओ किंवा सिम्बॉल्स जे किंवा गुगलच्या इमेजेस टाकण्यासाठी परमिशन नाही आहे. सो काही व्हिडिओज मला डिलीट पण करावे लागलेत किंवा मी ते प्रायव्हेट करून ठेवलेले आहेत. सिलेक्टिव्ह पोएम्समधून काही स्वरचित पोएम्ससुद्धा असतील का? हो, आपण माझ्या कवितांचा कार्यक्रम करूयात एकदा. पण कुसुमाग्रजांच्या कविता घेतल्यानंतर सुद्धा लोक ऐकायला थांबू शकत नाहीत हे बघितल्यानंतर माझं धाडस होणार नाही स्वरचित कविता इथं सादर करण्याचं. पण तरी आपण करूयात, कारण लाईव्ह सुरू करतानाच माझा उद्देश असा होता की खूप लोक ऐकायला असतील त्यासाठी मी लाईव्ह करत नाही आहे, तर काही सिलेक्टिव्ह प्रेक्षक असतील की जे खरंच कवितांचे चाहते असतील किंवा पर्सनली मला ओळखत असतील किंवा ज्यांना कविता ऐकाव्याशा वाटतील, रँडमली येतील आणि व्हिजिट करतील पेजला. सो अशाच लोकांसाठी आपण लाईव्ह करत असतो. सो आपण करूयात. ॲड क्वेश्चन आन्सर स्टिकर असं पण इथे ऑप्शन आहे. सो मी ट्राय करते तो. लाईव्ह करता करता मला लाईव्हमधला अपडेट मिळालेला आहे, सो मी तो ट्राय करते. इथे आपण क्वेश्चन आन्सर करू शकतो असं लाईव्हचं नवीन अपडेट आलेलं आहे आणि ते मला खाली पॉप होत होतं, सो मी ते ट्राय करायला घेतलेलं आहे. Next live. आणखी एक लाईव्हचा प्रॉब्लेम व्हायचा की मी लाईव्हला यायचे आणि बरेचसे हिंदी भाषिक लोक कविता ऐकायला यायचे. सो मग मी मध्ये बोलता बोलता आपण गप्पा हिंदीमध्ये मारूयात, पण त्यांना मराठी लोकांनाच कुसुमाग्रजांच्या कळणं इतकं कठीण असताना हिंदी भाषिक लोक आल्यानंतर मला प्रश्न पडायचा की आता मी ट्रान्सलेट कशी करू कविता किंवा काय करू शकते मी असा. पण त्यामुळे मला आणखी एक ऑप्शन सापडला की मी लाईव्हला रिनेम करू शकते. So okay Manas, hello, hi, start question answer असं ऑप्शन आहे. सो त्यामुळे कदाचित मला कमेंट्स, मेसेजेस यायला लागलेत बहुतेक.
तुमच्या दोघांना.
असो. Hello hello. So तुम्ही ऐकायला येत असाल लाईव्ह तर थांबा आणि एक दोन कविता ऐकून जा. जर कविता आवडायला लागल्याच तर वाचायला सुद्धा लागालच तुम्ही. सो सैगल नावाची एक कविता वाचूयात आपण कुसुमाग्रजांची. आणि आज 8 कविता वाचल्यानंतर 8 कवितानंतर फक्त गप्पा मारून लाईव्हचा एंड करूयात आपण. सो सैगल नावाची कविता आहे. भर मार्गात कधी ऐकता तव मंजुळ गान, भर मार्गात कधी ऐकता तव मंजुळ गान, अडखळूनी जागी थांबतो क्षणभर बेभान, अडखळूनी जागी थांबतो क्षणभर बेभान. सॉरी, मी ब्रेकवरती होते. सो आपण कंटिन्यू करूयात. भर मार्गात कधी ऐकता तव मंजुळ गान, अडखळूनी जागी थांबतो क्षणभर बेभान. शब्दा शब्दांच्या घटातून ओसंडे भाव, शब्दा शब्दांच्या घटातून ओसंडे भाव, पारिजातकाच्या फुलांचा कोमल वर्षाव. मंद लयींमधली आर्तता अन मोहक झार, मंद लयींमधली आर्तता अन मोहक झार, तप्त कांचनाची जणू तू खेचतोच तार. प्रशांत ओहळते, प्रशांत ओहळते स्वरातील सुंदर मार्दव हे, गहन भावनांची गमे ही जान्हवीच वाहे, गहन भावनांची गमे ही जान्हवीच वाहे. या ज्या कविता मी वाचते त्या सगळ्याच मलाही पहिल्यांदा वाचल्यानंतर कळत नाहीत. सो हे आपलं लाईव्हचं सेशन संपल्यानंतर जाऊन मी परत ते वाचत असतेच. घालविल्या रात्री आठवे त्या गोदाकाठी, घालविल्या रात्री आठवे त्या गोदाकाठी, घाटावर माथे टेकता विश्रांतीसाठी. काळोखातून ये दुरोनी दिव्य तुझा नाद, काळोखातून ये दुरोनी दिव्य तुझा नाद, जीर्ण देवळांच्या तटावर घुमवित पडसाद. हृदयातील रणे जाहली क्षणामध्ये शांत, हृदयातील रणे जाहली क्षणामध्ये शांत, आणि विस्मृतीच्या नाहली चांदण्यात रात. अशीच संगीते आळवी तुझी कलावंता, घडीभर जागवरे आमुची अशीच मानवता. अशीच संगीते आळविती तुझी कलावंता, अशीच संगीते आळविती तुझी कलावंता, घडीभर जागवरे आमुची अशीच मानवता.
सो अशा खूप चांगल्या सैगल नावाच्या कवितेने आपण आजच्या कविता आणि गप्पा या सेशनमधल्या कवितांचा शेवट करूयात. बाकी आपण विशाखा हा कविता संग्रह वाचत आहोत लाईव्ह येऊन. कुसुमाग्रजांच्या कविता याच्यामधल्या आपण वाचत असतो. आणि जे लाईव्ह मी घेणार आहे, जरी कविता वाचायच्या बंद केल्या तरी मराठीमध्येच लाईव्ह घ्यावं अशी माझी इच्छा आहे. आणि बाकी हिंदी आपण थोडंफार बोलूच, पण मराठी भाषिक लोक जॉईन झाले तर माझ्या चॅनेलचा उद्देश तसा असल्यामुळे आपल्याला इतर पण काही गोष्टी करता येतील किंवा तुम्हाला जाऊन बघता येतील ज्या मराठीमध्ये आहेत, ज्याला मराठी सबटायटल्स आहेत. अशा स्टोरीज, शॉर्ट स्टोरीज मी शूट करत असते आणि मी शिकते. सो सगळं हे काही चालू आहे ते सगळं नाटकासारखंच प्रायोगिक तत्वावर चालू आहे. सो भेटूयात परत एकदा उद्या किंवा 2 दिवसांनी कवितांसाठी. चलो, बाय.